नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. बहुजन मुक्ती पार्टी, बहुजन मुक्ती पार्टी अल्पावधीतच बदलापूर शहरात आपले पाय रोवताना दिसून येत आहे. त्याचं संपूर्ण श्रेय जातं ते म्हणजे बहुजन मुक्ती पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष निलेश एल्वे व त्यांच्या संपूर्ण टीमला. 10 मार्च रोजी बहुजन मुक्ती पार्टीचे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन हे बहुजन मुक्ती पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या हस्ते बदलापूर पूर्व येथे संविधान चौकात उद्घाटन सोहळा त्यांच्या हस्ते पार पडला होता. त्यानंतर या कार्यालयात विविध कार्यक्रम सातत्याने राबवण्यात येत आहे. असाच एक मूलनिवासी बहुजन जोडो मिशन अंतर्गत आगरी समाजरत्न नारायण नागू पाटील यांचा स्मृती दिवस, शहीद भगतसिंग यांचा बलिदान दिवस, मल्हारराव होळकर जयंती, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले जयंती, चवदार तळे सत्याग्रह दिन यासारख्या अनेक विचारांना एकाच मंचावर आणण्याचे काम निलेश एल्वे यांनी केले. यावेळी अनेक मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला. काय म्हणाले एकंदरीतच मान्यवर, चला तर पाहूया ठळक वार्ताचा हा खास रिपोर्ट. सर, निलेश एल्वे यांच्या कार्यालयाचं उद्घाटन झाल्यापासून विविध सामाजिक महापुरुषांच्या जयंत्या यांच्या आठवणींना उजाळा देण्याचं काम केलं जाते.
नारायण नागू पाटील हे कोकणात समाजाचे आगरी समाजभूषण ठरावे असं त्यांचं काम.
एकंदरीतच काय
निलेशजी एल्वे साहेबांनी आता 10 मार्चला या कार्यालयाचं उद्घाटन झालं.
मी सुरुवातीला सांगितलं, खोती पद्धत जी होती ती खोती पद्धत अन्याय करणारी होती.
अजून एक महिना देखील झालेला नाही, परंतु सतत या ठिकाणी महापुरुषांच्या जयंतीचे पुण्यतिथी म्हणा की इथल्या प्रस्थापितांनी जे करायला पाहिजे ते एक महिना जी संघटना म्हणजे संघटना पूर्वीपासून आहे या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये संघटना आहेत, परंतु या बदलापूरमध्ये आता 10 दिवसा 10 तारीखला जो उद्घाटन झालं तेव्हापासून ती सतत डे नाईट राबून निलेशजी एल्वेसारखी व्यक्ती ही या बहुजनांच्या आपल्या उद्धारकर्त्यांच्या जयंत्या किंवा ज्या ज्या संघटनेनी, ज्या ज्या नेत्यांनी म्हणा किंवा ज्या ज्या आपल्यासाठी बलिदान दिलेलं आहे समाजासाठी, त्या सर्वांच्या याच्यापुढे जयंत्या, पुण्यतिथी आणि समाजाचं प्रबोधन करण्याचं निलेशजी एल्वे काम करतील, करणार आहेत.
आमच्या कोकणामध्ये आगरी कोळी हे शेतकरी आणि यांची शेती हे खोतांनी बळकवलेली होती. खोतांनी बळकवली होती आणि खोतांनी बळकवली म्हणजे वेठीचा प्रकार होता. वेठ बिगार. आपला हा शब्द आपल्याकडे आहे. वेठ बिगार. अगदी ठाणे जिल्ह्यात टिटवाळा, शहापूर, अगदी पालघरपर्यंत, वेठ बिगारी हा प्रकार होता. जमीन शेतकऱ्याची, त्याच्यावर कब्जा सावकाराचा. कसायचं त्यांनी. आमचे आदिवासी बंधू त्यांच्या इथं काम करायचे. त्यांच्या मुली त्यांच्या सावकाराच्या मुलांना सांभाळायच्या. जरा मोठी मुलगी झाली की त्यांची ढोरं राखायची आणि आई बाप शेतात काम करायचे, राबायचे. हे सगळं कुटुंब वेठ बिगार.
आणि त्यांच्या पाठीशी मगाशी प्रसरतापे साहेब बोलल्याप्रमाणे आम्ही अगदी वज्रमूठ करून त्यांच्या पाठीशी आम्ही जरूर राहू अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो.
आणि जे पीक पिकायचं ते सावकाराच्या घरात जायचं. हा खोती प्रकार होता. हा खोती प्रकार ठाणे जिल्ह्यापेक्षा हा कोकणात जास्त होता. सिंधुदुर्ग स्वतः अल्पशिक्षित असणारे एकनाथ जाधव आणि त्यांची पत्नी देखील अल्पशिक्षितच आहे, पण त्यांचे मुलं IT इंजिनिअरिंगला IT BSc करतायत.
आज सन्मान परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे कार्य आहे ते कार्य सन्माननीय Kanshiramji यांनी
तिन्ही मुलं शिक्षण घेतात चांगल्या प्रकारचं.
चालू केलं आणि त्यांच्यानंतर वामनराव मेश्रामजी हे बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य पुढं नेत आहेत आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे शहर अध्यक्ष सन्माननीय येलवे साहेब करत आहेत.
त्यांचा मोठा मुलगा ठाणे जिल्ह्याचा विद्यार्थी परिषदेचा विद्यार्थी मोर्चाचा अध्यक्ष आहे. तर हे कुटुंब जाधव कुटुंब, एकनाथ जाधव ते कधी परिस्थितीचे झोतात नसतात, पण ह्या आमच्या सावरेगावच्या एकनाथ जाधवचा सत्कार
तर आम्ही सर्वजण येलवे साहेबांना सहकार्य करू, एवढंच मी या ठिकाणी माझी इच्छा व्यक्त करतो.
बहुजन मुक्ती पार्टी.
आणि त्या लाखो लोकांची दाराधीन झाली आणि तो प्रदेश काबीज केला होता.
तर्फे विविध महापुरुषांच्या जयंती असेल किंवा स्मृती दिवस असेल, त्यांच्या आठवणींना उजाळा देण्याचं काम केलेलं आहे.
असे शहाजी महाराज होते. आणि अर्थातच त्या शहाजी राजांनी आपल्या मुलावर देखील संस्कार केले.
एकंदरीतच काय सांगाल, किती महत्वाचं आहे असे महापुरुषांची जयंती आणि स्मृती दिवसांना उजाळा देणं?
बाबासाहेबांनी आताच 20 मार्चच्या रोजी आपल्याला सर्वांना माहिती आहे की महाडचा सत्याग्रह केला होता आणि त्या सत्याग्रहाचा उद्देश काय होता की आपला जो मूलभूत अधिकार आहे, मानवाचा मानव म्हणून जो जगण्याचा अधिकार आहे तो जगण्याचा अधिकार अबाधित राहिला पाहिजे.
तर अशा प्रकारे भारतीय इतिहासामध्ये शहाजी राजावर इतिहासकारांनी जुलूम केलेला आहे. एवढा जुलूम केलाय की लाल किल्ल्यामध्ये माता जिजाबाई, बाल शिवाजी आणि पुढे बैलाचा नांगर असा पितळी पुतळा केला होता.
म्हणून बाबासाहेबांनी चौदार तळ्यावरती सत्याग्रह केला, पाण्याचा सत्याग्रह केला.
आणि त्या पुतळ्याच्या जवळ म्हणजे जिजाबाई, शिवाजी आणि बाजूला दादोजी कोंडदेव उभा केला होता.
आपल्याला सर्वांना माहिती आहे तो पाण्याचा सत्याग्रह नसून आपल्या स्वाभिमानाचा सत्याग्रह होता. आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांनी आपल्याला दिव्य संदेश दिलेला आहे की जागृतीचा अग्नी अखंड ठेवत ठेवा.
आमच्या महाराष्ट्रातून सहली जायच्या शाळेच्या, आणि विद्यार्थ्यांच्या मनात काय यायचं?
जागृतीचा अग्नी अखंड ठेवत ठेवा म्हणजे निश्चितच या भारतातले मूळ निवासी बहुजन, या भारतातले जे काही भूमिपुत्र आहेत या सर्वांना संघटित करण्यासाठी त्यांच्या विचारांची जागृती होणं खूप गरजेचं आहे.
हा बाप, ही आई आणि हा मुलगा, बघा खोडसाळपणा होता. आणि 2010 ला या संघटनेने, बामसेफ या संघटनेने आणि संभाजी ब्रिगेड या संघटनेने तो पुणे
तर बाबासाहेब स्वतः सांगतात, जोपर्यंत विचारांमध्ये परिवर्तन होत नाही तोपर्यंत कुठलंच परिवर्तन होणं शक्य नाही. येणाऱ्या काळामध्ये बदलापूरमध्ये बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून राजकीय परिवर्तन करणं आपला उद्देश आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा समतावादी स्वराज्य निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत.
महापालिकेला तो पुतळा काढायला भाग पाडलं. तुम्ही टीव्हीला ते बघितलंय, पुतळा कना कना कापला आणि तो काढून टाकला.
म्हणून या भारतातले, या ठाणे जिल्ह्यातील, या कोकणमधील, या महाराष्ट्रातले, या बदलापूरमधले schedule caste, schedule tribe, OBC, NT, DNT, VJNT, त्याचबरोबर धर्मपरिवर्तित मुस्लिम असतील, बुद्धिस्ट असतील, लिंगायत असतील, शिवधर्म असतील, ख्रिश्चन असतील, या सर्वांना जोडण्यासाठी विविध जागृतीचे कार्यक्रम, उपक्रम राबवणं हे बंधनकारक आहे, गरजेचं आहे.
आज तागायत फक्त जिजामाता आणि शिवाजी आहेत. हे श्रेय आहे बामसेफ या संघटनेला. इथे बाईट चालू आहे म्हणून मी बोलतोय, नाही तर दुसऱ्या यांना बोलायला पण देऊ. शहाजी राजे म्हटले की मी माझा मुलगा ऐकत नाही, तुम्हाला काय करायचं बघा. शहाजी महाराजांना माहित होतं, शहाजी महाराजांना माहित होतं की मावळ प्रांतातील
आणि म्हणून बदलापूरमध्ये फुले शाहू आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांची चळवळ मजबूत करण्यासाठी आपण असे विविध कार्यक्रम राबवतो.
18 पगड जातीचे लोक म्हणजेच मावळे माझ्या मुलाच्या पाठीशी आहेत आणि तो डगमगणारा नाही, तो जिद्दीने लढणारा आहे आणि तो तोंड देणार आहे असा त्या शत्रूला, म्हणून ते म्हणत होते.
कार्यालयाचं उद्घाटन 10 मार्च रोजी झाले आणि त्याच्यानंतर सातत्याने आपल्या महापुरुषांच्या जीवन संघर्षाला, त्याच्या उद्देशाला, त्यांच्या उद्देशाचा महान जे काही कार्य आहे त्या कार्याला उजाळा देण्यासाठी आणि बाबासाहेबांनी सांगितलेलं की ज्या माणसाला, ज्या समाजाला आपला इतिहास माहिती आहे तो भविष्य निर्माण करू शकत नाही.
नाही तर असं कोणता बाप म्हणेल का, माझा मुलगा ऐकत नाही, तुम्हाला काय करायचं ते बघा त्याच्याकडे, असं म्हणेल का? आज तो शहाजीराजांना माहित होतं की माझा मुलगा पराक्रमी आहे आणि तो पराक्रमच गाजवणार आहे.
म्हणून इतिहास समजून घेण्यासाठी आणि भविष्य निर्माण करण्यासाठी आपण आज या ठिकाणी आगरी समाजरत्न आप्पासाहेब नारायण नागो पाटील, आपण पाहिलं इथं बॅनर या ठिकाणी की 23 मार्च रोजी त्यांचा स्मृती दिवस आहे.
मल्हारराव होळकरांच्या बाबतीत मल्हारराव होळकर यांची सासरवाडी ही अहमदनगर जिल्हा आणि त्या जिल्ह्याचं नाव आता अहिल्यानगर झालंय.
त्याचबरोबर भगतसिंग त्यांचाही आज बलिदान दिवस आहे.
मल्हारराव होळकर यांच्या सूनबाई खंडेराव होळकरांच्या पत्नी अहिल्याबाई होळकर, तर अहिल्याबाई होळकर
मल्हारराव होळकर, महाराज मल्हारराव होळकर यांचं 16 मार्च रोजी या ठिकाणी जयंती आहे. त्याचबरोबर स्वराज्य संकल्पक सयाजीराजे भोसले, तर सयाजीराजे भोसले यांचा पण आपण जयंतीचा या ठिकाणी कार्यक्रम राबवत आहोत.
खंडेराव होळकर वारल्यानंतर त्यांना जेवढ्या पत्न्या होत्या,
आणि त्यांनी जो जीवनामध्ये जो संघर्ष केला, ज्या उद्देशासाठी केला, जो संकल्प घेऊन चालले, लोककल्याणासाठी जे काम केलं, ते लोककल्याणाचं काम समाजासमोर आणणं आणि आपल्या लोकांमध्ये जागृती करणं हा आपला उद्देश आहे.
त्यांनी सती गेल्या त्या, पण अहिल्याबाईला मल्हारराव होळकरने सती जाऊ नको म्हटलं. तुला हे राज्य चालवायचंय, तुला कारभार करायचा आहे. आणि
आज बदलापूरमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम कोणच राबवताना दिसत नाही.
नगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील चोंडी हे गाव आहे करमाळ्याजवळ, आणि त्या चोंडीच्या शिंदे घराण्याची ती मुलगी अहिल्याबाई ही होळकर घराण्याची सून झाली.
मोठे मोठे कार्यक्रमामध्ये डीजे वाजवले जातात, ऑर्केस्ट्रा बोलवले जातात, सेलिब्रिटी बोलवले जातात, यूट्यूबर बोलवले जातात, परंतु जागृतीचं काम ज्या महापुरुषांच्या विचारधारेला उजाळा देण्यासाठी केलं पाहिजे ते केलं जात नाही.
पुढे पेशवा
म्हणून बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून जागृतीचं काम केलं जात आहे.
शाहू महाराज पहिले
असं या ठिकाणी आपण ठामपणे या बदलापूरमध्ये विचार परिवर्तनाचं काम निर्भीडपणे करत आहोत आणि समाजाचा खूप चांगला प्रतिसाद आहे.
आणि होळकर यांनी दिल्लीचं तख्त हलवलेलं आहे. दिल्लीचं तख्त हलवलेलं आहे आणि अटकेपार झेंडे लावलेले आहेत.
आज हा कार्यक्रम छोटा कानिका असेना, परंतु मला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये मैदानामध्ये हजारो लाखोच्या संख्येमध्ये हा कार्यक्रम घेऊ आणि महापुरुषांच्या जीवन संघर्षाचा जो इतिहास आहे तो सर्वांसमोर आम्ही घेऊन येऊ आणि प्रचार प्रसाराच्या माध्यमातून तो उद्देश पूर्ण करू, त्यासाठी जीवाची बाजी लावून काम करू.
आणि या अटकेपार झेंड्यामध्ये पानिपत जे झालं, पानिपतची लढाई जी झाली, पण खरं तर फक्त मराठेच नव्हते, पेशवे पण त्यात होते, पण आम्ही सर्वांना मराठी.